वाळू वाहतुकीसाठी कायदेशीर परवाना असतानाही वाळू वाहतूकदाराचे डंपर अडवून जबरदस्तीने खंडणी मागितल्याची आणि विरोध केल्यास मारहाण केल्याची घटना 18 मार्च रोजी पेपर मिल रोड, कोळपेवाडी येथे घडली आहे. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात एका वार्ताहरासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून वार्ताहराला अटक करण्यात आली, तर एक जण फरार झालाय. याबाबतचं सविस्तर वृत्त असे की, फिर्यादी ऋषिकेश राजेंद्र मेहरखाम यांच्या ताब्यात असलेला MH 14 DM 4090 क्रमांकाचा टाटा एस कंपनीचा डंपर सुरेगाव येथील पेपर मिल रोड, कोळपेवाडी येथून 18 मार्च रोजी लिलावातील वाळू वाहतूक करत असताना आरोपी वार्ताहर रमेश भाऊराव भोंगळ आणि राधाकृष्ण अण्णासाहेब कोळपे, दोघेही राहणार कोळपेवाडी, कोपरगाव यांनी त्यांचा डंपर अडवला. येथून वाळू वाहतूक सुरू ठेवायची असेल तर दरमहा 5,000 रुपये द्यावे लागतील, अशी मागणी आरोपींनी केली. फिर्यादीने पैसे देण्यास नकार दिल्यावर आरोपी संतप्त झाले. त्यांनी उपरण्यात दगड गुंडाळून ट्रक चालकाच्या छाती, तोंड आणि उजव्या हातावर जोरदार मारहाण केली. या हल्ल्यात फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांनी तातडीने खासगी रुग्णालयात उपचार घेऊन त्यांनी तातडीने कोपरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी कोपरगाव पोलिसांनी भारतीय न्याय संहितेनुसार कलम 308(4), 118(4), 126(2), 351(2), 352 3(5) प्रमाणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी या प्रकरणातील एका आरोपीला अटक केली असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान मला देखील वाळू वाहतूकदाराकडून मारहाण झाली असल्याचा आरोप करत सदर वार्ताहर रमेश भोंगळ यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाणे गाठले, मात्र पोलिसांनी त्यांना तेथेच अटक केली. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, kopargaon.